मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्या पेन्शन योजनेबाबत एक मोठी बातमी आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. सरकार लवकरच मोठा निर्णय घेणार आहे अशी मोठी अपडेट पुढे येत आहे. त्याविषयी सविस्तर माहिती जाणून घ्या. त्याला जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, नवीन पेन्शन प्रणालीतील बदलाबाबत मोठी बातमी येत आहे. सीएनबी आवाजच्या बातमीनुसार नवीन पेन्शन प्रणालीबाबत सरकारला कोणतीही घाई नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पेन्शन व्यवस्थेचा आढावा घेण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या समितीने आपला अहवाल जवळपास तयार केला आहे. मात्र तो कधी सादर केला जाणार याबाबत अद्याप सस्पेन्स कायम आहे. असे मानले जाते की सरकारवर अनावश्यक आर्थिक भार न टाकता समितीची कर्मचाऱ्याला निवृत्तीनंतर मिळालेल्या शेवटच्या पगाराच्या सुमारे चाळीस ते पन्नास टक्के पेन्शनची शिफारस करू शकते. दोन हजार चोवीस मध्ये सरकारने राष्ट्रीय पेन्शन योजना सुरू केली. एनपीएस सरकारी कर्मचाऱ्यांना गुंतवणुकीला मान्यता देते. या अंतर्गत तो त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीत पेन्शन खात्यात नियमित योगदान देऊन आपले पैसे गुंतवू शकतो. निवृत्तीनंतर पेन्शनच्या रकमेचा काही भाग एक रकमी काढण्याचा पर्याय आहे. तुम्ही उर्वरित रकमेसाठी ॲन्युइटी योजना खरेदी करू शकता. ॲन्युइटी हा विमा उत्पादनाचा एक प्रकार आहे. यामध्ये एक रकमी गुंतवणूक करावी लागते. हे मासिक, त्रैमासिक किंवा वार्षिक काढले जाऊ शकते. सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला त्याच्या मृत्यूपर्यंत नियमित उत्पन्न मिळते. त्याचवेळी मृत्यूनंतर नॉमिनीला संपूर्ण पैसे मिळतात. आता काय होणार आहे पहा मित्रांनो, नव्या पेन्शन व्यवस्थेतील बदलाची प्रतीक्षा अजून लांब आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सरकारला एनपीएस आकर्षक बनवण्याची घाई नाही. पेन्शन व्यवस्थेचा आढावा घेण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या समितीचा अहवाल तयार आहे. काय सूचना आहे? निवृत्तीच्या मूलभूत रकमेच्या पन्नास टक्के पर्यंत पेन्शन सुचवणे शक्य आहे. व्हायबिलिटी गॅप फंडिंगद्वारे पेन्शनची हमी दिली जाते. वार्षिकीमधील कमतरता केंद्र आणि राज्य सरकारे भरून काढतील. महागाई लक्षात घेण्या राहणीमानाच्या खर्चाचे समायोजन केले जाईल. ही समिती आपला अहवाल कधी सादर करणार हे अद्याप ठरलेले नसले तरी सरकारवर कोणत्याही अनावश्यक आर्थिक बोजा पडणार नाही याची पूर्ण काळजी नवीन पेन्शन प्रणालीत घेतली जात आहे. एनपीएस मध्ये बदल करण्यासाठी सरकार योग्य संधीची वाट पाहणार असल्याचे मानले जात आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.